गंमत वाटत होती मला भाषण ऐकताना, कारण हा जिल्हा हा आदरणीय पवार साहेबांवर प्रचंड प्रेम करणारा जिल्हा आहे आणि याची जाणीव मला आहे. साहेबांच्या सगळ्या संघर्षाच्या काळात साहेबांनी नेहमीच ज्या ज्या जिल्ह्यांनी त्यांना साथ दिली त्याच्यामधला एक साथ, एक जिल्हा म्हणजे नाशिक जिल्हा, आणि त्यांचे ऋणानुबंध आहेत. ते नातं साहेबांचं आणि तुमचं आहे, त्या नात्यात मी देखील नाही. इतकं प्रेमाचं नातं आहे. घर गाव वस्तीमध्ये लोक या जिल्ह्यात लोकांना ओळखतात. आणि त्यानंतर भुजबळ साहेबांचं नेतृत्व, शेटे साहेब असतील, या सगळ्यांच्या प्रयत्नातून ही नाती गेले 6 दशकाची इथे राहिली आहेत. त्याच्यामुळे त्या नात्याला आणि तुम्ही आदरणीय पवार साहेबांनी जी संघर्षाच्या काळात साथ दिली त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते. आणि भगरे सरांसारखा उत्तम अभ्यासू एक खासदार भारताच्या संसदेला दिला याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते. आता 2-3 गोष्टी मला गमतीच्या, आता माझा पण स्वभाव थोडा तसा आहे, त्याच्यामुळे मला जरा गंमत जम्मत करायला आवडते. त्याच्यानंतर मला आता 2 गोष्टी बोलले झिरवळ साहेब, त्याची मला गंमत वाटली. 3 गोष्टी खरं. आणि त्या गोष्टीत ते असं मगाशी म्हणाले की सर्व पक्षीय कार्यक्रम केला असता तर त्यांना जास्त आंदोलन मजा झाली असती. झिरवळ साहेब, प्रॉब्लेम असा आहे की तुम्ही आम्हाला पक्ष समजत नाही आणि आम्ही तुम्हाला पक्ष समजत नाही. लढाई कोर्टात चालू आहे, त्याच्यामुळे प्रॉब्लेम असा आहे. आणि जसे माझ्या वडिलांचे गुण आहेत ना माझ्यात, माझ्या आईचे पण गुण आहेत माझ्यात. त्याच्यामुळे कितीही कष्ट करावे लागले तरी चालेल, पण सत्याची बाजू supriya sule सोडणार नाही. कष्टांची परिकाष्ठा करू, बसलं तर विरोधा पक्षात बसू, पण चुकीची गोष्ट आणि अन्यायाच्या विरोधात कधी झुकणार नाही. सुप्रिया सुले की सबसे बडी ताकद मेरी ईमानदारी है, हे मी आवर्जून सांगू शकते. त्याच्यामुळे मला काय कधी तसं वाटत नाही. याचं कारण असं की मला नाही त्या ब्रिज आणि मेट्रोमध्ये प्रेम. एखादा रस्ता उशिरा झाला, विकास विकास काय असतो? माझा आयडिया ऑफ विकास आणि ह्या सरकारचा आयडिया ऑफ विकासमध्ये खूप अंतर आहे. ह्यांना वाटतं रस्ते केले, मेट्रो गेली, मोठे कॉन्ट्रॅक्टरांकडे गाडी नाही, विमान आलं की देशाचा विकास झाला. देशाचा विकास त्याच्यातून होत नाही. तेव्हा ह्या इथे बसलेल्या आहेत ना, ह्या महिलेची जेव्हा काचेची बांगडी एक सोन्याची होईल ना, त्याला मी विकास म्हणते. जेव्हा इथे शेतकरी जो बसतो त्याच्या कांद्याला जेव्हा भाव येतो आणि पवार साहेब ताकदीने पार्लमेंटमध्ये म्हणतात की हो करा माझा विरोध, भारतीय जनता पक्षाने 10 वर्ष सलग आदरणीय पवार साहेबांचा विरोध केला आणि साहेब म्हणायचे द्या माझ्या विरोधात घोषणा, पण मी कांद्याचा भाव पडू देणार नाही, नाही, नाही.
आता जरा कांद्याचा भाव झाला की आमचे भगरे सरांचा मूड खराब असतो. भगरे सर येतात, मला कांद्यावर बोलायचं. म्हटलं अहो सगळेच खासदारांना बोलायचंय. नाही नाही, माझ्या कांद्याचा भाव पडलाय, मला भाषण करायचंय. तुम्हाला विचारा, दर सेशनला एक तरी कांद्याचा भाव पडला ना पडला, थोडा कमी जास्त, मग ते पियुष गोयलला गाठ. मी तुम्हाला सांगते, खासदार एक अतिशय सुसंस्कृत खासदार तुम्ही निवडून दिलेला आहे. लढाई तर होती रहेगी. आमचे वैचारिक मतभेद सगळ्यांची आहेत, वैयक्तिक मतभेद कुणाशी नाही. माझे तर कुणाचीच नाही. झिरवळ साहेबांची मैत्री भारतीय जनता पक्षाची जितकी नसेल त्याच्याहून जास्ती माझे कौटुंबिक संबंध असतील तिकडे. पण कौटुंबिक संबंध अंदर, काय म्हणतात त्याला, उमऱ्याच्या आत, उमऱ्याच्या बाहेर मग आपली तलवार ऑलवेज रेडी. आपला विचार तिथे बाहेर. घरी या, स्वागत करू, आदर करू, सगळं करू, सगळी नाती जपू. आणि माझ्याशिवाय नाती जपायला कोणाला ताकद नाही, एवढं ताकदीने म्हणून ते आम्ही महिलांमध्ये तो गुणच आहे आपल्याला सहन. का हो वहिनी बसल्यात बिचाऱ्या, येतात दिल्लीला, बिचाऱ्या बरं नव्हतं तरी फरफडत होते आमचे भाऊ तिकडे वहिनींना. आमच्या वहिनी आल्या होत्या, मग डॉक्टरकडे नेलं, नवऱ्याचं सगळं व्यवस्थित कर्तव्य केलं. आज वहिनी एकदम बेस्ट दिसताय तिथे आल्यावर, मला किती आनंद वाटतो त्यांच्याकडे. पण खरंच या सगळ्या महिला आहेत ना, या सगळ्या कष्ट करणाऱ्या आहेत, सहन करणाऱ्या आहेत. त्याचे पण सहन करायला पण एक परिसीमा असते. जेव्हा तुम्ही डायरेक्ट हल्ला आमच्या शेतकऱ्यावर करला ना तर नाही चलेगा. आता इथे या भागामध्ये सगळ्या अनेक प्रक्रिया करता तुम्ही शेतीवर, शेतीवर अनेक प्रोडक्ट्स आहेत, कुठलं चांगलं वाईट ह्याच्यात मी पडत नाही. पण मला एक सांगा, आता जो मी हा थोडासा वेगळा विषय बोलतेय, शेटे साहेब तुम्हाला ह्याच्यात जातीने लक्ष घालावं लागेल, कारण का भगरे साहेब लक्ष घालतायत. आता तुम्हाला असं वाटतंय ट्रम्प काय बोलतोय, माझ्या आयुष्यात काय फरक पडणार आहे? तुमच्या आयुष्यात पिंपळगावमध्ये, खेडगावमध्ये जो निर्णय तिथे ट्रम्प घेतील त्याचा तुमच्या आणि माझ्या दैनंदिन आयुष्यात फरक पडणार आहे. आपली द्राक्ष जाणार का नाही, तुमच्या वायनरी चालणार का नाही, हे सगळं, किंवा तिथला माल इथे येणार का नाही, हे सगळं इतके वर्ष 70 साल में तुमने क्या किया, मला प्रश्न विचारतात ना भारतीय जनता पक्ष, मी त्या मला उत्तर देते, 70 वर्षात त्या अमेरिकेला एकही शेतीच्या दातात पाऊल ठेवलं नाही. हे 70 वर्षात आम्ही काँग्रेस पक्षाने केलंय. कधी नाही येऊ दिला अमेरिकेला. का आता सगळी गप आहेत? ते ट्रम्प रोज येत आहे म्हणते, आ मीच थांबवला तुमचं युद्ध, मीच थांबवलं तुमचं युद्ध. इथून एक तरी उत्तर जातं का? अरे सब कुछ पता है मुझे, पण हे माझा स्वभाव तुमच्यासारखा आहे, सगळं पोटातलं ओठात आणायचं नसतं. फुर्सत से कभी बघाऊंगी जब वक्त आएगा की कसं थांबलं.
अरे तर ठीक आहे, आता सत्ता असेल त्यांची, पण हम भी किसी से कम नाही. नंबरनी कमी असू पण इमानदार जास्त होत आणि आमच्या विचाराशी निष्ठेने राहतो आम्ही. याचं कारण तुम्ही बघा, 300 खासदार उतरले होते की नाही रस्ता? कुठल्या चॅनलनी दुसरं काय दाखवलं का? कुणासाठी उतरलो होतो आम्ही? फक्त आमचं काम नाहीये त्याच्यात, आम्ही आलोय निवडून. का उतरलो होतो आम्ही? कारण काय लोकशाही टिकलीच पाहिजे या जगात. तुम्ही नाही आम्हाला भीती दाखवू शकत. क्या कर लोगे? जेलमध्ये टाकेल, फाशी द्याल, पुढे काय कराल? विचारचा आमचा थांबू शकत नाही तुम्ही. त्यामुळे ही लढाई वैयक्तिक नाहीच आहे, ही लढाई वैचारिक आहे. आमच्या शेतीमालाला भाव मिळालाच पाहिजे. आम्हाला मोकळा श्वास घ्यायचा अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला पाहिजे. या देशात जे योग्य असेल ते मी बोलणार आणि ते जर तुम्हाला मान्य नसेल आणि तो गुन्हा असेल तर गुन्हा मला मान्य आहे, करा मला अटक. आहे इथे पोलीस कशासाठी चाललंय? इथे आपण आता शाहू फुले आंबेडकरांचा विचार म्हणताना कुणामुळे मी इथे उभी आहे? जर या फुले दाम्पत्याने जर त्यांच्या भगिनींना सावित्रीबाईंना शिकवलं नसतं तर supriya sule शिकली असती का? इथे भाषण केलं असतं का? काल मी एका चॅनलवर भाषण ऐकत होते, एक बाबा म्हणत होता, पवार साहेब महिलांच्या विरोधात आहेत. मी कपाळाला हातच मारला, म्हटलं टीका करायची आहे तर जरा अभ्यास करून तर कर बाबा. 50 वर्षापूर्वी, थोडंसं वय चोरतीये, पण 50 वर्षापूर्वी ज्या माणसाने एका मुलीवर ऑपरेशन स्वतःच केलं, माझं आईचं नाही केलं, याला पुरोगामी विचार म्हणतात का तुमच्या बुरसटलेल्या याला विचारी म्हणतात? अहो लढाई होत राहील. झिरवाळ साहेब तुम्ही आत तिथे लढा, आम्ही तुमच्या विरोधात लढाई. पण एका सशक्त लोकशाहीमध्ये जसं तुम्हाला अधिकार आहे तुम्ही केलेल्या कामाचं सांगायचा, आम्हालाही अधिकार आहे ना तुम्हाला कांद्याचा भाव मागायला, तो तुम्हालाही आहे. तुम्ही तुमचं काम चांगलं सांगा, आम्ही विरोधक म्हणून सशक्त विरोधक म्हणून काम करू. मला काही चिंता वाटत नाही. आणि मी तुम्हाला सांगते, दिल्लीमध्ये विरोधकांची कामं जास्त होतात, कारण का ते म्हणजे येऊन परत बडबड करत बसणार पार्लमेंटमध्ये, मग आपला नेता आपल्याला रागवणारी सारखीच का लढते? विचारा, सर इथे बसलेत, तुमच्या इथे काय परिस्थिती आहे माहिती नाही, पण जल जीवन मिशन मध्ये माझा आरोप आहे हा, आणि रेकॉर्ड करून ठेवा. कारण का आता इथे नाशिकचे लोक जरा काय बोलले की केस करतात, मला काही केसची भीती वाटत नाही, करा केस, आबरू नुकसानीचा दावा लावा. कसली आबरू? तुम्ही खेळत होता पत्ते, काय मी खेळत होते कामावर पत्ते? म्हणजे गुन्हा मीच करायचा, कामावर पत्ते मीच खेळायचे आणि मीच म्हणायचो, आ ताई कसं काय आबरू काढली माझी. अरे मामी नाही काढली बाबा, तुझ्या मागे जो तुझ्याच विचाराचा माणूस बसला होता त्यांनी तुझी आबरू काढली, मी नाही काढली. तुम्ही विचार करा. आता तुम्ही इथे बसलाय, तो बाबा तुमच्या मागचाच काढणार ना व्हिडिओ. आता तुम्ही बसता, आता मी सांगते आम्ही कसे बसतो, वगैरे सर वगैरे आम्ही सगळे ह्या बाजूला आणि ते भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष समोर. आता मी पत्ते बित्ते खेळत नाही, मी घरी पण खेळत नाही, मला वेळच नसतो. पण जो कोणी व्यक्ती आमच्या बाजूचा म्हणूया तो पत्ते खेळायला लागला तर काय समोरचा व्हिडिओ काढणार आहे का? मागचाच काढला ना. मग तुमचा कार्यक्रम आम्ही केला का तुमच्याच माणसाने केला?
मग अब्रू नुकसानीचा दाबा माझ्या रोहितवर टाकायचा का जो काढला त्याच्यावर टाकायचा? अरे अरे कुछ कर, बरं आहे की का? बरोबर बोलते का? पटतंय की नाही? जी आता आता इथे पत्ते खेळत बसल्या ती मागची बाईला धरा, माझी काय चूक त्याच्यात? मी समोरून भाषण करते. आणि मी सुप्रिया सुळे, जो वार करूंगी सामने से करूंगी, पीछे से नहीं करूंगी, कभी नहीं. जे बोलायचंय डंके की चोट पे बोला. आपल्या मागे ना ईडी ना सीबीआय ना भानगडी. खाली हात आए और खाली हात जाएंगे. काय करायचंय आपल्याला? आणि मला एका माणसाने चांगली गोष्ट सांगितली. त्यांनी मला विचारलं, अंबानी कसली कोशिंबीर खाता हो? काकडीचीच खात असतील, तू कशी खाते? म्हणलं काकडीचीच. ताई तुम्ही कशाची खाता? कोशिंबीर कशाची खाता? तुम्ही जरा कांदा इथे जास्त घालत असाल, बरोबर? कोण हिऱ्याची खातं का पैसे जास्त आहे म्हणून? लागतात कशाला, पण भानगडीत जास्त. आता तुम्हाला का अँब्युलन्स मागायला लागली तुमच्या नेत्यांना? कारण का ह्या राज्यातला सगळ्यात मोठा अँब्युलन्सचा घोटाळा, तुम्हाला नाही म्हणत आहे, तुम्ही सोडून, याच सरकारने केलाय सगळ्यात मोठा अँब्युलन्सचा घोटाळा. आणि तो घोटाळा काढल्यानंतर सगळ्या अँब्युलन्सच्या घोटाळ्यावर स्टे ठेवायला लागला या मुख्यमंत्र्यांना. म्हणून तुम्हाला तुमच्या नेत्याला अँब्युलन्स मागावी लागतेय, कारण का सब घोटाळे में अडका हुआ है मामला. आणि मी एकटी म्हणत नाही, घोटाळे रोज घोटाळे काढतात. मी तर कंटाळून गेले. मला एक तर निगेटिव्ह बोलायलाच आवडत नाही. चांगलं बोलावं. पांडुरंगाची मी रामकृष्ण हरिवाली आहे, फक्त माळ घालत नाही कारण कधी कधी खाते, मग खरं बोलते बाई, मी काय त्यांच्यासारखी खोटी बोलत नाही. आणि खाल्लं माझा पांडुरंगाला चालतंय, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? खरंय की नाही? आमचे आई वडील खातात, सासू सासरे खातात, नवरा खातो आणि आमच्या पैशानी खातो बाबा, दुसऱ्यांचं काय नाही, उदार आपला. जो है अपना जन्म काय जैसा है अपना ही है. कुणाला आपण कुणाला मिंदे नाही. जो है डंके की चोट पे दिल खोल के करो. जो खाते खाते एकदा तो कुठे जेवायला गेले, खाल्लं तेवढंच व्हायरल, खाल्लं खाल्लं, अरे खाल्लं काय का पाप केलं का काय? आणि ओपन खाते मी, त्यामुळे फक्त माळ घालत नाही, त्याच्यामुळे अजून मोह होतो म्हणून खायचा, बाकी काय प्रॉब्लेम नाही आपला. वाटले ज्या दिवशी सोडून देईन आणि इथे ना माळ घातली की समजायचं सोडून दिलं मटण खाणं बाईने. पण मी खरंच खूप जबाबदारीने सांगते की काय चाललंय या राज्यात, कशावर चर्चा करतो आपण?
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.